नांदगाव खंडेश्वर येथील वादग्रस्त तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साहेबराव इंगळे यांची अखेर बदली करण्यात आली असून त्यांना जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागात बोलविण्यात आले आहे. डॉक्टर साहेबराव इंगळे हे नांदगाव खंडेश्वरमध्ये सतत वादग्रस्त ठरले होते. त्याचप्रमाणे ते नांदगाव खंडेश्वर येथे मुख्यालयही राहत नसून नेर परसोपंत येथून दररोज अपडाऊन करत होते आणि सतत आपल्या ड्युटीवर गैरहजर राहत असल्याच्या अनेक तक्रारी असल्यामुळे पंचायत समितीच्या मासिक सभेत त्यांच्या बदली संदर्भात ठराव घेण्यात आला होता आणि तो ठराव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी यांच्याकडे कारवाईकरिता पाठवण्यात आला होता. त्याचप्रमाणे धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी सुद्धा त्यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या निलंबनाची मागणी केली होती. परंतु डॉक्टर साहेबराव इंगळे हे कशालाही न जुमानता सतत वादग्रस्त विधान करत होते. अशातच नांदगाव खंडेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते सुरेश राजगुरे हे एका कामानिमित्त त्यांना भेटायला तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयात गेले असता त्यांच्याशी सुद्धा डॉक्टर इंगळे यांनी अरेरावीने वागून तुम्ही माझे काहीही करू शकत नाही अशा प्रकारचे विधान केले. त्यामुळे सुरेश राजगुरे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी अविशांत पंडा यांच्यासह जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रणमले यांच्याकडे डॉक्टर इंगळे यांची रीतसर तक्रार करून त्यांना निलंबित करण्याची मागणी केली असता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी तडकाफडकी एका आदेशान्वये डॉक्टर इंगळे यांची बदली करून त्यांना जिल्हा परिषद मधील आरोग्य विभागात स्थानांतरित केले. तसेच त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर तालुक्यातील धामक प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राजरत्न मनवर यांची नियुक्ती केली आहे. डॉक्टर इंगळे यांच्या तडकाफडकी झालेल्या स्थानांतरणामुळे आरोग्य विभागात चांगलीच खळबळ उडाली आहे.
नांदगाव खंडेश्वर तालुक्याकरिता तालुका आरोग्य अधिकारी म्हणून जे कार्यरत होते श्रीमान इंगळे साहेब यांच्या गैरहजर राहण्यामुळे, कामातील यांच्या हलगर्जीपणामुळे संपूर्ण तालुका कंटाळलेला होता आणि याच्या सतत तक्रारी होत असल्यामुळं पंचायत समितीने बावीस चारला एक ठराव घेतला आणि त्यापूर्वीही तक्रार केली आणि तक्रार केल्यामुळं त्यांची नॉमिनल बदली वलगाव येथे करण्यात आली कोविड सेंटरला, पण ते त्या ठिकाणी रुजू झाले नाही आणि परत ज्यावेळेस कामावर आले तीन महिन्यानंतर असं माहितीत आहे, पण त्यावेळेस कुणाचा कोणत्या डॉक्टरचं सर्टिफिकेट घेऊन ते रुजू झाले याची माहिती मी आता मागितली आहे, ती मला सांगितली नाही. डी एच ओची मी प्रत्यक्ष भेट घेतली आणि मी प्रशासकीय कारवाई यांच्यावर करावी, कारण की हे गंभीर गंभीर गुन्हेगारी स्वरूपात यांचं कार्य आहे. हे कुणासोबतही पद्धतशीर बोलत नाही, आमदारांनाही चांगली उत्तरं देत नाही आणि तालुक्यात असलेलं लहान मुलांचं लसीकरण मागच्या महिन्यात दोन वेळा रद्द झालं. नांदगाव खंडेश्वर हे गाव मंगरूळ चव्हाळा पी एस सीच्या अंतर्गत आजही येतं. एकदा आवश्यक लसी नव्हत्या आणि दुसऱ्यांदा म्हटलं, साहेब तुम्हाला लसीकरणाकरता कोणत्या लसी पाहिजे आहे ते तर तुम्ही मागणी करायला पाहिजे, तीही मागणी करत नाही. तुम्हाला फोन लावला तुम्ही बोलतही नाही. आणि यांच्याकडून महत्त्वाचा विषय म्हणजे दोनशे चाळीस लस सातारगावच्या आणि तीनशे नव्वद लसी लोणीच्या, ज्या कोरोना कोविडमध्ये अत्यंत आवश्यक होत्या, त्या यांच्या हलगर्जीपणामुळं परत गेल्या, त्यामुळं त्या लोकांना देता आल्या नाही. आणि त्यानंतर मग जे लसीकरणाचा खोळंबा झाला, या खोळंब्याकरता पूर्णतः इंगळे जबाबदार आहे. म्हणून माझी डेप्टी डायरेक्टर, डायरेक्टर आणि शासनाकडं मागणी आहे का याला निलंबित करावं, याची वेतनवाढ कायमस्वरूपी थांबवावी. रणमले सरांशी बोलल्यानंतर ते म्हणे त्यांचा पगार थांबवला आहे. म्हटलं पगार थांबवला नाही, पगार एकदम शासनाच्या तिजोरीत आपण जमा करा आणि याच्यावर प्रशासकीय कारवाईचा प्रस्ताव सादर करा. या संदर्भात मी माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी यांच्याकडे सात तारखेला तक्रार दाखल केली आणि काल त्यांना बदली केल्यानंतर मी प्रत्यक्ष भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं का बदली म्हणजे प्रशासकीय कारवाई नव्हे, यांचा प्रशासकीय कारवाई करण्याचा प्रस्ताव शासनाकडे आपण पाठवावा, ही नम्र विनंती करून मी त्यांची भेट संपवली.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.